Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
कुंभोज परिसरात भुरट्या चोरांचा वावर, ग्रामस्थांनी सावध राहण्याचा ग्रामपंचायतीचा इशारा. कुंभोज, तालुका हातकणंगले येथे चौगुलेवाडी, शिवाजीनगर व शाहूनगर परिसरात भुरट्या चोरांचा वावर सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून सदर चोर हे जनावरे व अन्य साहित्य चोरून नेण्याच्या प्रयत्नात असल्याचे सध्याचे चित्र दिसत आहे. परिणामी या भुरट्या चोरांना काही नागरिकांची चाहूल लागताच सदर चोरट्यांनी ऊस क्षेत्रातून पळ काढला असल्याची माहिती परिसरातील शेतकऱ्यांकडून मिळाली. सदर चोरट्यांच्या पायाचे ठसे हे रानामध्ये उमटले आहेत. तरी सदर भुरट्या चोरट्यांच्यापासून ग्रामस्थांनी सावध राहण्याचा इशारा ग्रामपंचायतीच्या वतीने देण्यात आला आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.